नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, Big Bossच्या घरामध्ये निक्कीचा कॅप्टन्सीचा कालावधी आता संपत आलेला आहे आणि Big Bossच्या घराला आता मिळणार आहे नवीन कॅप्टन. तर मंडळी, या कॅप्टन्सीचं पद नवीन कॅप्टन कोण बनलेलं आहे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, Big Boss मराठीच्या कालच्या एपिसोडमध्ये प्रत्येक सदस्याने आपण कॅप्टन्सीसाठी कसे पात्र आहोत, आपण कसे बेस्ट आहोत हे पटवून द्यायचं आहे मुंजाला. आणि या टास्क दरम्यान बहुमत घेऊन दोन दोन सदस्याला नॉमिनेट करायचं असतं. पहिल्या 7 जणांमध्ये आर्या आणि डीपी दादा पहिल्यांदा बहुमताने बाजूला होतात. नंतर अंकिता आणि सूरज निघतात. नंतर जान्हवी, वर्षाताई आणि वैभव राहतात. या तिघांमध्ये बहुमत होत नसल्याने प्रत्येकाला स्वतःच कॅप्टन बनायची इच्छा असल्याने हे तिघं निर्णय घेऊ शकत नाहीत. त्यामुळे Big Boss म्हणतात इतर सदस्य निर्णय घेतील आणि इतर सदस्यांनी निर्णय घेतला की वर्षाताईंनी कॅप्टन व्हावं आणि वर्षाताईच आता Big Boss मराठीच्या घरातील कॅप्टन आहेत. अंकिता, अरबाज, निक्कीनंतर वर्षाताई आता घरातील चौथ्या कॅप्टन आहेत. तर मंडळी, वर्षाताईंच्या कॅप्टन पदावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच Big Boss मराठीतील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.